नमस्ते मित्रांनो, Yogita farming business या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत की हे बघा, तुमच्या गोठ्यामध्ये तुमची एखादी गाय असेल किंवा इतर पण गाई असेल तर त्यांना तुम्ही भरपूर प्रमाणात असा चारा पण टाकत आहेत किंवा जे फीड आहेत ते फीड पण देत आहेत किंवा मिनरल मिक्सचर आहे ते मिनरल मिक्सचर पण देत आहेत, पण तरी पण तुमच्या गाईच्या अंगावर हाडे खूप जास्त प्रमाणात दिसत आहेत. तर तुम्ही तिला पोट भरेल असा चारा पण देत आहेत किंवा सर्व प्रकारची तिची काळजी करत आहेत, तरी पण तिच्या अंगावरचे जे हाडे आहेत ते दिसत आहेत. तर तुम्ही यासाठी काय उपाय करू शकता, मी आज त्याच विषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि तर त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हे बघा, आज आपण बोलणार आहोत की तुमची जी गाय आहे त्या गाईला तुम्ही अगदी व्यवस्थित चारा देत आहेत, हिरवा चारा, वाळेल चारा किंवा जे फीड आहे ते फीड किंवा मिनरल मिक्सचर अगदी व्यवस्थित तुम्ही तुमच्या गाईला सगळा खुराक देत आहेत, पण तरी पण तिच्या अंगावर असे हाडे दिसतात. तर त्यासाठी काय करावं, तुमच्या गाईची तब्येत कशा पद्धतीनं सुधरेल किंवा तुम्ही त्याच्यासाठी तिची तब्येत सुधारण्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे, तर ह्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. तर सगळ्यात पहिले म्हणजे तुम्ही तुमच्या गाईची डिवॉर्मिंग करून घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण की तुम्ही आणि जर तिची डिवॉर्मिंग जर केली तर तिचं जे खाल्लेलं अन्न आहे किंवा तुम्ही इतर काही तिला खायला देत असेल फीड, तर त्याचं पचन व्यवस्थित होऊन तिची तब्येत सुधरेल. तर सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही तुमच्या गाईची दर 3 महिन्याला डिवॉर्मिंग करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि डिवॉर्मिंग कशा पद्धतीने करायची, तर डिवॉर्मिंग करताना तुम्ही फॅन्डीकाइंड प्लस ही एक गोळी आहे. साधारण तुमच्या गाईचं वजन 300 ते 350 किलो असेल तर तुम्ही त्या गाईला एक गोळी अशी देऊ शकता. आणि द्यायची पद्धत म्हणजे तुम्ही तिला दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे ही गोळी देणार आहेत, तर आदल्या दिवशी संध्याकाळी तुम्ही तिला फक्त एक 250 ग्रॅम गूळ तिला खाऊ घालायचा आहे आणि तिला चारा खायला द्यायचा नाही. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही तिची ह्या गोळीनं डिवॉर्मिंग करायची आणि ही गोळीनं डिवॉर्मिंग केल्यानंतर गाईला 2 ते 3 तासानंतर जो चारा आहे तिचा, तो तुम्ही चारा तिच्यापुढे टाकू शकता. तर अशा पद्धतीनं सगळ्यात पहिलं करायचं म्हणजे तुम्ही तुमच्या गाईची डिवॉर्मिंग करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर डिवॉर्मिंग जेव्हा केली त्याच्यानंतर 2 ते 3 दिवसानंतर तुम्ही तिला एक लिव्हर टॉनिक द्यायचं आहे. कारण की जेणेकरून काय होईल, तिना जे खाल्लेला जो चारा आहे त्याचं व्यवस्थित पचन होईल आणि जे तिचं लिव्हर आहेत ते लिव्हर व्यवस्थित चालण्यास किंवा सुरळीत चालण्यास मदत होईल. तर लिव्हर टॉनिक कुठलं द्यायचं, तर ब्रोटोन नावाचं हे लिव्हर टॉनिक आहेत, हे खूपच छान आहेत. तर तुम्ही हे ब्रोटोन नावाचं लिव्हर टॉनिक देऊ शकतात. आणि द्यायचं प्रमाण म्हणजे तुम्ही एक 10 दिवस हे ब्रोटोन जे लिव्हर टॉनिक आहे ते तुम्ही तिला द्यायचं आहे. आणि द्यायचं प्रमाण रोज म्हणजे 100 ml, 100 ml तुम्ही रोज तिला ह्या पद्धतीनं 10 दिवस देऊ शकता. आणि त्याच्यानंतर तुम्ही रेग्युलर तिचा जो चारा पाणी वगैरे आहे तो तिला करू शकतात. तुम्ही रिझल्ट बघा, तुमच्या गाईचे अंगावर जे हाडे आहेत ते अगदी 100% ते नाहीसे होणार आहेत. पण व्हिडिओमध्ये इतकाच फॉर्म्युला नाही येत, कारण की तुम्ही काय बोलशाल की हे तर आम्ही आमच्या पशुमध्ये किंवा आमच्या गायींमध्ये आम्ही हे कामे ते करतोच, तुम्ही काय वेगळं सांगितलेलं नाही येत. पण तुम्हाला हे न करता अजून पुढे व्हिडिओ अजून आहेत, आपल्याला दुसरे एक पद्धत करायची आहेत जेणेकरून तुमच्या 100% गायीच्या अंगावरची हाडे जी आहे दिसणारी ती नाहीशी होणार आहेत आणि तिची तब्येत एकदम व्यवस्थित सुधारणार आहेत. तर करायचं काय, तुम्ही एक मेथीदाणा, परत आपलं काळं मीठ आणि ओवा आणि हळद अशा पद्धतीचे 4 जे इंग्रेडियंट आहेत तुम्ही ते 4 प्रकारचे हे 4 पदार्थ तुमच्या घरामध्ये अवेलेबल असतातच, तर तुम्ही ते घेऊ शकतात. आणि हे घ्यायचं प्रमाण आणि द्यायचं प्रमाण कसं, तर मेथीदाणे इथे घ्यायचे आहेत 250 ग्रॅम. आणि 250 ग्रॅम जर म्हटलं तर तुम्हाला हा जो फॉर्म्युला आहे तो 10 दिवस करायचा आहे. तर 10 दिवस करताना तुम्हाला 250 ग्रॅम एका दिवसाला, तर 10 दिवसाला तुम्हाला मेथी लागेल 2.5 किलो. आणि त्यानंतर तुम्ही काळं मीठ घ्यायचं आहे, रोज काळं मीठ हे जे आहे ते 20 ग्रॅम आणि तुम्हाला मग 10 दिवसाला लागेल जे काळं मीठ आहे ते 200 ग्रॅम इतकं लागेल. आणि त्याच्यानंतर तुम्ही हळद घ्यायची आहेत रोज 10 ग्रॅम आणि तुम्हाला ती 10 दिवसाला लागेल 100 ग्रॅम. आणि त्याच्यानंतर आपला जो ओवा आहे तो ओवा तुम्ही घेऊ शकता रोज 20 ग्रॅम आणि तुम्हाला तो लागेल एक 10 दिवसासाठी 200 ग्रॅम. तर तुम्ही हे सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या एक पावडर फॉर्ममध्ये घ्यायच्या आहेत आणि सगळ्या वस्तूंची पावडर करून डेली तुम्ही मेथीदाणे हे 250 ग्रॅम, काळं मीठ 20 ग्रॅम, हळद 20 ग्रॅम आणि जो ओवा आहे तो पण 20 ग्रॅम, सॉरी हळद जी आहे ती 10 ग्रॅम. तर तुम्ही अशा पद्धतीनं हे सगळ्या वस्तू एकत्र पावडर करून घ्यायच्या आहेत आणि तुम्ही ह्या वस्तू तुम्ही त्यांच्या हिरव्या चाऱ्यामध्ये किंवा तुम्ही त्यांना जो फीड देणार आहेत तुम्ही त्या फीडमध्ये मिक्स करून तुमच्या गाईला देऊ शकतात. आणि अशा पद्धतीनं तुम्ही हा जो फॉर्म्युला आहे हा फक्त एक 10 दिवस करायचा आहे तुमच्या गायींमध्ये, ज्या गायीची हाडे दिसत आहेत त्या गायीमध्ये. आणि 10 दिवसानंतर तुम्ही बघायचं आहेत की तुमच्या गायीची जी तब्येत आहेत अगदी व्यवस्थित होणार आहेत आणि गायीच्या अंगावरती कुठेही तिचे हाडे दिसणार नाही आहेत आणि जे खाल्लेलं आहे ते पण पचन होणार आहेत. पण दुसरी एक गोष्ट म्हणजे तिची 3 महिन्यानंतर तुम्ही तिला डिवॉर्मिंग करा आणि एक लिव्हर टॉनिक तुम्ही तुमच्या गाईला जरूर द्या, अवश्य द्यायचे आहेत. तर अशा पद्धतीनं हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे काही गाई पालनाबद्दल काही प्रश्न असेल तर मला कमेंट करून नक्की विचारा, मी त्याचे उत्तर तुम्हाला देईल. आणि आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकंच आणि आपण एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू.